डोंबिवलीतील मोठा गाव भागात सात तरुणांची टोळी आम्हाला ओळखले नाही का, आम्ही मोठा गावचे, एकेकाला खल्लास करून टाकू अशी धमकी देत रात्री फिरत होते. या टोळीच्या हातात कोयते आणि लाकडी बांबू असून त्यांनी अनेक तरुणांवर जीवघेणा हल्ला केलाय. जखमी तरुणाचे नाव हर्षद अहिरे, वय तेवीस वर्ष. गेल्या आठवड्यात या टोळक्याने हर्षदवर कोयतेचे वार आणि लाकडी बांबूने बेदम मारहाण केली. हर्षदवर कोणताही वैयक्तिक वाद नव्हता. या टोळीत आहेत आकाश, आदर्श, महेंद्र, जाड्या, वरुण आणि दोन अन्य साथीदार. हे सर्वजण चार दुचाकीवरून रात्री मोठागाव परिसरात फिरत समोर येणाऱ्या वाहनांना हुलकावणी देत नागरिकांमध्ये भीती निर्माण करत होते. नेमकी घटना अशी घडली, हर्षद आणि त्याचा मित्र तानाजी सनद जयसिंग पाटील यांच्या बंगल्याजवळील उद्यानात बसले होते. रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मोटरसायकलवरून आलेल्या सात जणांनी हर्षदला घेरले आणि काय रे, हाच होता ना, आता तुला खल्लास करून टाकू असे म्हणत शिवीगाळ करत कोयते आणि लाकडी बांबूने मारहाण सुरू केली. हर्षदने वारंवार विनंती केली की मी तुम्हाला काहीही केलेले नाही, मला का मारता, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. हर्षदला बचावण्यासाठी तानाजी पुढे आला. एका दुचाकीस्वाराच्या मदतीने हर्षदला तातडीने शास्त्रीनगर रुग्णालयात नेण्यात आले. तिथून पुढील उपचारासाठी एम I D सीतील एम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. हर्षदची प्रकृती सध्या गंभीर आहे. पण पोलिसांनी तातडीने कारवाई करत तानाजी सनदच्या तक्रारीवर सात जणांवर शस्त्र अधिनियम, दहशत आणि मारहाणीचे गुन्हे नोंदवले आहेत. या घटनेमुळे मोठागाव परिसरात रात्री भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिक पोलिसांकडून कडक कारवाईची मागणी करत आहेत. डोंबिवलीत सुरू असलेल्या या दहशतखोर टोळक्याविरुद्ध पोलिसांचा तपास सुरू आहे. The police news bureau, Dombivli.